अतिशय इंटरेस्टिंग स्टोरी आज आपण ऐकणार आहोत. एक माणूस जो सांगतो की मी आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करतो, जागतिक पातळीवर काम करतो, तो माणूस थेट एका नगरपालिकेच्या निवडणुकीत मैदानात उतरतो. यावरून वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. अनेक नागरिकांमध्ये फौजदाराचा रायरंद होण्याची इच्छा त्यांना का झाली अशी उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. आपण बोलतोय kopargaon नगरपालिकेत उतरलेल्या kaka koaye यांच्याबद्दल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पिछेहाट झालेली असताना पराभव नजरेच्या टप्प्यात आला होता, त्यावेळी त्यांनी आयात केलेले काका यांना उमेदवार केलं. हे काका काही असे तसे काका नाहीत, त्यांनी अनेकांना काका बनवलंय अशी टीका त्यांच्यावर होते. त्यांच्या निवारा हाऊसिंग सोसायटीच्या बाकीचं प्रकरण असो किंवा मग समता पतसंस्थेच्या अनेक वेगवेगळ्या व्यवहारांबद्दल होणाऱ्या सबळ चर्चा असोत, असा हा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा उमेदवार थेट शहराच्या निवडणुकीत उतरतो, तेही तब्बल 25 वर्षानंतर. म्हणजे काहीतरी वेगळंच गणित आहे किंवा काहीतरी साध्य करायचंय जे की जनतेसाठी नसून स्वतःसाठी आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. या महाशयांकडं मोठी पदं असताना त्यांनी शहरासाठी 50 वर्षे विजन सत्यात का उतरवलं नाही, हा अतिशय मोठा प्रश्न आहे. गेले कित्येक वर्ष नगरपालिकेत ते ज्यांच्या सोबत गेले त्यांच्याच हातामध्ये सगळी सूत्र आहेत, तरीही त्यांना विकास कसा दिसला नाही आणि तो नेमका ऐन निवडणुकीच्या वेळी का दिसू लागला? आता रस्ते एकदम चकचकीत झाले, पाणी एकदम स्वच्छ यायला लागलं, आरोग्याच्या समस्या संपल्या, लोकांना अगदी धूळमुक्त शहर झाल्याचा अनुभव यायला लागला, रात्रीतून बाजारपेठ अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाची झाली, अशा प्रकारचं दिवा स्वप्न आपल्या बोलण्यात हे काका दाखवत आहेत. प्रत्यक्षात मात्र त्यांना जनतेच्या समस्या ठाऊक नाहीत, कारण ते कधी जनतेत गेलेच नाहीत. गोरगरिबाच्या झोपडीपर्यंत हे 50 वर्षात गेले नाहीत आणि आता मतं मागण्यासाठीच हे सगळं चालू आहे का, असे सगळे विचारतायत. आता काळे पार्टीबद्दल विचाराल तर त्यांच्याकडे एकही निष्ठावंत उमेदवार नाही का, की जे आहेत त्यांच्यावर आमदार काळे यांचा विश्वास नव्हता? त्यांच्या पक्षात एकही ताकदीचा उमेदवार आतापर्यंत तयार झाला नाही का? कार्यकर्त्यांना मोठं करणारा नेता म्हणून काका त्यांचा उल्लेख करतात. त्या काळ्यांकडे उमेदवार असताना हा माणूस उमेदवार कशासाठी घेतला असेल? यामागे काही आर्थिक कारण तर नाही का, असाही प्रश्न कोपरगावकर विचारतायत. एकंदरीतच काय तर काहीतरी नाड्या अडकलेल्या आहेत, म्हणूनच आंतरराष्ट्रीय उमेदवार ते सगळे प्रकार झाकण्यासाठी सत्तेत जाऊ पाहतायत. कारण न जाणे पुढं काही मोठं बाहेर येईल, त्यापेक्षा सत्तेचा आश्रय घ्यावा असं त्यांना वाटलं असावं. कारण बाजारपेठेचा प्रश्न तर एका दिवसात तयार झालेला नाही, मग त्यावरती त्यांनी आजपर्यंत सत्तेत जाण्याचा विचार का केला नाही? यांचा भविष्यकाळ यांना 50 वर्षांनी भविष्य सांगतो.
पण मग गोरगरिबांच्या 25 वर्ष समस्यांना का आठवलं नाही, तर फक्त वैयक्तिक स्वार्थासाठी आठवल्या नाहीत हे यावरून सिद्ध होतं. चला तर मग कोपरगावकरांनो, आता हा फौजदाराचा रायरंद झालेला आपल्याला मान्य आहे का? कमेंटमधून नक्की सांगा.